तर मुंबई, रायगड, ratnagiri जिल्ह्याला पुढील 24 तासांकरता पावसाचा orange alert देण्यात आलाय. pune आणि साताऱ्यातल्या घाटमाथ्यालाही orange alert आहे. पावसाचा जोर जास्त असेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या 24 तासात मुंबईत 142.6 मिलीमीटर इतका पाऊस झालाय. नाशिकमध्ये 40.3 तर पुण्यात 29.3 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. तर मुंबई, रायगड, रत्नागिरीलाही orange alert हा देण्यात आलेला आहे. pune, nashik, raigad, ratnagiri या ठिकाणची ही दृश्य आपण बघताय. सगळीकडे तुफान पावसाने हजेरी लावली, त्यामुळे कुठे वाहनं पाण्याखाली गेली, कुठे दुकानांमध्ये पाणी शिरलं, नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली पाहायला मिळाली. असं हे चित्र आज ठिकठिकाणी पाहायला मिळालं. रायगडमध्ये 134, palghar मध्ये 120 मिलीमीटर इतका जोरदार पाऊस झालेला आहे. मुंबई, pune, nashik, रायगडसह ठिकठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे.